विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीची जागा वाटपाची चर्चा सुरू. भाजपाकडून जागा वाटपाची जबाबदारी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे. प्रदेश भाजपाच्या गाभा समितीच्या बैठकीत निर्णय. लाडकी बहीण योजनेला राज्यात प्रचंड प्रतिसाद. महायुती सरकारमध्ये सुरू असलेल्या लोकाभिमुख योजनांमुळे महाविकास आघाडीतील नेते अस्वस्थ. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची टीका. संविधानाचा आदर वाढावा आणि त्याद्वारे सामाजिक न्यायाची भावना अधिक दृढ व्हावी यासाठी प्रत्येक तालुक्यात संविधान भवन उभारणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. हिंडेनबर्ग अहवालामुळे गुंतवणूकदारांनी विचलित न होता सावध राहण्याचं सेबीचं आवाहन. सेबीचा नियामक आराखडा उत्तम आणि जागतिक दर्जाचा असल्याचं केलं स्पष्ट. हिंडेनबर्ग रिसर्चच्या नव्या आरोपांचं सेबीचे अध्यक्ष आणि अदानी उद्योग समूहानं केलं खंडन. सर्व वित्त व्यवहार पारदर्शक असल्याचं केलं स्पष्ट. कोलकात्यातील सरकारी वैद्यकीय महाविद्यालयात महा महिला डॉक्टरवर झालेल्या अत्याचार प्रकरणी भाजपाकडून सीबीआय चौकशीची मागणी. देशभरात रुग्णालयातील वैकल्पिक सेवा आज बंद ठेवण्याचा निर्णय. उत्पादन क्षेत्रात परकीय गुंतवणुकीसाठी भारत ठरत आहे पसंतीचं स्थान. गेल्या दशकभरात उत्पादन क्षेत्रातील थेट परदेशी गुंतवणूक एकोणसत्तर टक्क्यांनी वाढून एकशे पासष्ट अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचली. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत चमकदार कामगिरी करणाऱ्या भारतीय खेळाडूंचा देशाला अभिमान. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिल्या खेळाडूंना शुभेच्छा. आणि पॅरिस ऑलिम्पिकचा शानदार समारोप. समारोप सोहळ्यात नेमबाज मनु भाकर आणि हॉकीपटू श्रीजेश भारताचे ध्वजवाहक. भारताची एक रौप्य आणि पाच कांस्य पदकांची कमाई.